आषाढी एकादशी निमित्त वाखरीत पोहोचलेल्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन पालखीचं दर्शन घेतलं.
आषाढी शुद्ध एकादशी निमित्तानं वाखरी इथं पोहोचलेल्या आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत पालखी खांद्यावर घेऊन दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला. टाळ, मृदुंग आणि विठू माऊलीच्या गजरात वातावरण भक्तिरसात न्हावून निघालं. प्रारंभी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं श्री माऊलींची प्रतिमा देऊन स्वागत केलं. वाखरी इथं जिल्हा प्रशासनानं वारकरी भाविक यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. वारकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या सुविधांबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अभिजित पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह हजारो वारकरी भाविक उपस्थित होते.